पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यात अपघातांचे सत्र सुरूच आहे. दोन मोटरसायकलच्या धडकेत एकाचा मृत्यू झाला असून तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. पनवेल तालुक्यातील मालडुंगेजवळ दोन मोटरसायकलच्या झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर तिघे जण जखमी झाले आहेत. मैद्या पांडू चौधरी असे मृत इसमाचे नाव असून मधु निरगुडा, दिलीप निरगुडा आणि साहिल निरगुडा अशी जखमींची नावे आहेत. पंधरा मार्च रोजी रात्री साडेसातच्या सुमारास मालडुंगे गावापासून शंभर मीटर अंतरावर उतारावर मैद्या पांडू चौधरी यांच्या मोटरसायकल क्रमांक एम एच शेहेचाळीस बी एच ब्याऐंशी छप्पन्नवर बसून मधु निरगुडा आणि मैद्या चौधरी हे दोघे बसून चालले होते. यावेळी समोरून आलेल्या मोटरसायकल क्रमांक एम एच शेहेचाळीस सी बी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी वरील चालकाने मैद्या चौधरी यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात मैद्या चौधरी हे गंभीर जखमी झाले आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला, तर तिघेजण जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती पनवेल तालुका पोलिसांना देण्यात आल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस अधिक तपास करत आहेत.